सकाळ सकाळ शुभ सकाळ. कस काय मंडळी, मजेत ना?
काय म्हणतात मजेत? हो मजेत, एकदम मजेत, झकास.
मजेत.
मीटिंग्स आहेत पुण्याला, त्यासाठी आम्ही पुण्याला आलेलो आहोत आणि खूप दिवसांनी व्हिडिओ आहे बहुतेक, है ना?
हो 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 खूप दिवसांनी, खरी गोष्ट आहे.
सध्या काम इतकं आहे ना की रोहन्स ब्लॉगला आपल्याला वेळ देता येत नाही. खूप जणांच्या कमेंट येतात की रोहन्स ब्लॉगवर व्हिडिओ का नाही येत, ते येतील.
पण तेच, हा येते,
थोडंसं आता सगळ्या कामातून निघालो ना की पुन्हा रेग्युलर व्हिडिओ चालू करतो, पण तिथपर्यंत तिथपर्यंत क्रेझी फूडीवर मजा घेत जा व्हिडिओची, फॅमिली, हॉटेल्स वगैरे सगळं.
थोडा वेळ नाही मिळत आहे. येस,
तुम्हाला आता बघा पहिल्यासारखे व्हिडिओ बघायला मिळतात परत क्रेझी फूडीवर.
ऑलमोस्ट पुण्यात पोहोचलोच आहोत आम्ही. एक दहा मिनिटामध्ये आम्हाला भेटणार आहे कोण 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 कोण
वन अँड ओनली दुर्गा मस्के.
दुर्गा.
पुण्याला आलो आणि दुर्गाताईने नाही भेटलो असं होऊ शकत नाही.
असं कसं होऊ शकतं?
हा बघा बघ पुण्याची
हा, त्याची लेन क्रॉस करून या बाजूला येतोय तो.
प्रँक करूया दुर्गाताईवर. थांबा प्रँक करूया.
हा चला प्रँक करूया.
हा दिसली ना का आपण पुढे निघून जाऊया, थांबायचं
डन डन.
इथेच कुठेतरी असेल बघा.
हा इथे थांब, दिसली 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 मला दिसली.
हा बघूच नको, समोर दिसली, बघूच नको.
हा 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 ते बघ, चल घे पुढे घे पुढे घे पुढे घे गाडी पुढे घे ना, बघू नको, पुढे घे, चल घे ना थोडे पुढे घे ना, घे ना पुढे.
अरे पुढे आहे वाटतं, तिथे पुढे जावं लागेल वाटतं, तिथे हा पुढे जावं लागेल वाटतं, पुढे पुढे येऊ दे येऊ दे येऊ दे. Prank prank prank
मला वाटलं गेली पुढे, म्हणलं ही एवढी मी कशी दिसत नाही हिला, हात हात करतेय मी.
प्रँक केला, प्रँक, छोटासा प्रँक.
प्रँक प्रँक बघितलं का यांचा प्रँक? मला वाटलं गेली, नाही सापडलं हिला चव. घाबरली खरंच मी. मला वाटलं ती पुढे परत पळायला लावते की काय.
मी त्याला सांगणार नाही तिकडे नेऊन ठेवला होता, ऊन आहे ऊन आहे.
नाही नाही, मला पळायला लावते आता म्हणलं ही गेली गेली, फोन लावायला लागलेली मी.
आणि असं करता करता आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या नेहमीच्या हॉटेलला. कुठे थांबलोत आपण?
स्वारगेटला, स्वारगेटला.
स्वारगेटला.
आणि हे आहे आमची छोटीशी.
चला आम्ही चाललो शॉपिंगला आणि मी आज काय काय शॉपिंग करणार आहे
चलो
आणि आणि पुढच्या सहा महिन्यात आमच्या पुण्याच्या फेऱ्या वाढणार आहेत का ते तुम्हाला नंतर कळेलच, है ना?
तेही दाखवते. येस, आणि तुम्ही गेस पण करू शकता, तसं असं काही नाहीये,
हो.
पण पुण्याच्या फेऱ्या आता वाढणार आहेत असं वाटतं.
गेस करू शकता. का, कारण काय आहे नक्की कमेंट करून सांगा.
लवकर लवकर गेस करा लवकर.
कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग.
नाही तसं वेगळं काही नाहीये, तुम्हाला कळेल कळेल कळेल.
कोणी
तसा गैरसमज पण नकोय.
कळेल तुम्हाला. नाही पण कुणीतरी येणार आहे, ठीक आहे.
गाणं हिने चुकीचं गाणं म्हणलं, हिने चुकीचं गाणं म्हणलं.
आहा आहा आहा
असं नाही, असं नाही, गाणं गाणं असं पाहिजे, काहीतरी येणार येणार ग.
हा तुम्ही तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही कमेंट करून सांगा.
चला Okay done.
चलो
आम्ही आता आहोत स्वारगेटला. काय बघा, नाही तर रिक्षा पकडतोय.
आणि आम्ही रिक्षा रिक्षा पकडायची कॅम्प मधलं मार्केट हे सॅटर्डे संडेला असतात हे सगळे असे नाही का, या हे मस्त त्यांचं सगळं
आणि आज काय आहे, आज काय आहे मार्केट? अच्छा हे बघा नाईट ड्रेस बघा किती छान छान आहेत ते.
नाईट ड्रेस.
हे बघा हे सगळे नाईट ड्रेस आहेत.
हा मला आवडलेला नाहीये, हा मला आवडलेला नाहीये, तरीही हा नाही घ्यायचा आहे.
अरे हा मला आवडला, हा मला हा आवडला, हा मला आवडलेला आहे. आणि बघा किती मस्त छान छान बॅग्स आहेत तिथे.
ये ऐसा ट्वेंटी फोर आहे ना, ट्वेंटी फाईव्ह पाहिजे, कारण ट्वेंटी फाईव्हची थोडीशी साईज आहे ना, थोडी बारीक आहे याच्यापेक्षा.
ऐसा नाही आहे. हा, माहिती आहे मला.
हा ना, कलर बघ, पिंक आहे, pink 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 ये ये वाले.
Colour colour pink pink colour blue छान दिसेल.
ठीक आहे, ब्ल्यू घे.
ठीक आहे, दे दो.
तो घे. कितीला?
Two thirty
Two thirty two thirty
to
thirty.
Cashier पैसा निकालो. छान आहे चप्पल, छान आहेत रे.
हे बी इथून छान आहे बघ, तुला अशी चप्पल आवडतं ना?
हा, हे छान आहे चप्पल. झाली का चप्पलची शॉपिंग झाली?
किती माहिती आहे?
हा, किती चप्पल घेतली?
पाच आणि ही एक सहा. आणि हे मोबाईल कवर आणि हे शॉपिंग आमचं.
सहा चप्पल. छान छान आहेत ना कानातले?
हम्म मी घेते इथून, त्यांच्याकडून घेत असते मी.
इथून घेते तू कानातले? मस्त आहे, डिझाईन किती छान आहे ते बघा. हे बेल्ट पण आहेत.
आपल्याला दोन तीन बेल्ट यांच्याकडूनच घेतलेले. वाव, हे हे सही खूप सुंदर आहे खूप.
हे छान वाटते, मस्त वाटते.
पण तू ते जर असं घातलंस ना तर नाही चांगलं दिसणार.
हे हातातलं सगळं, ते सगळं मागे करणार, मागे करणार हातातलं सगळं. हा पण छान वाटतो रेड वन, रेड पण छान वाटतोय.
हा रेड पण छान आहे.
हा ब्लॅक दाखवा दुर्गा.
ब्लॅक ब्लॅक दा
हा पण मॅचिंग आपल्या दोघींना. याच्यामध्ये कलर आहेत ना. मॅचिंग
मॅचिंग मॅचिंग. हे बघ मागे पण
चांगला दिसतोय. बदक आहे बदक.
पॅक पॅक
आता कसं बोलली.
पॅक पॅक.
हा
रंजिताची बर्थडे शॉप, रंजिताची बर्थडे शॉपिंग.
काय काय तर माझं बर्थडे गिफ्ट पेंडिंग होता, तर ती बोलली होती की तू इथे आली की आपण शॉपिंगला जायचं, मी तुझ्यासाठी काहीच घेणार नाहीये. म्हटलं ठीक आहे, म्हणजे माझ्या मनासारखी मला शॉपिंग करायला मिळेल असं. हे उलट जास्त आहे बरं है ना, तेच तर. आणि आम्ही आता छान शॉपिंग केली आहे. सारा बुटीक मधून पण काही ड्रेस घेतले, सो मी लवकरच वेअर करेन, तुम्हाला दाखवेन.
सारा बुटी, सारा बुटी.
सारा बुटीक
आम्ही मागे पण आहे ना, जो दुबईला घातला होता ना ड्रेस, एक ब्ल्यू आणि एक एक कोणता ब्ल्यू आणि कोणता माझा मरून मरून हा रेड मरून नाही का, दुबईला आम्ही बुर्ज खलिफाच्या तिकडे नंतर नेक्स्ट डे नेक्स्ट नाही नाही गोल्ड गोल्ड ज्वेलरी, हे गोल्ड ज्वेलरी.
मॅचिंग केलेला, ब्लू आणि रेड, ब्लू रेड. हा दोघींनी मॅचिंग केलेला. बुर्ज खलिफाला नाही, आपण याला घातलेली गोल्ड ज्वेलरी. आणि त्या दिवशी आपली राईड होती, लिमोझिन राईडला घातलेला, लिमोझिनला गेलेलो होतो.
हा लेमन ते तो तो एक तो आम्ही इथूनच ड्रेस घेतलेला बरं का, सारा.
हा, thank you so much Sara. Yes, नवऱ्याने सांगितलं येताना जेवून ये.
हो झाली झाली खूप सारी झाली.
झाली का शॉपिंग? हा मी काय म्हणते, आपण काय घेतलं?
आम्ही शूज जास्त घेतलेत यावेळेस आणि बाकी एक एक टॉपच घेतला यावेळेस.
हा, बाकी काही नाही घेतलंय.
ड्रेस घ्यायचं राहिले आमचे माहिती.
मग चल बघूया. आणि ते बरंच खाऊसाठी बघ, खाऊ गल्लीच आहे ग ही. काहीतरी खाऊया का आपण इथेच दुर्गा? बागबान्स मध्ये आलेलो आहोत बिर्याणी खाण्यासाठी.
बागबान रेस्टॉरंट हा हे खूप फेमस आहे,
बागबान्स रेस्टॉरंट बघा. सो इथे तुमच्यापैकी कोणी आला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि काय म्हणतेस दुर्गा?
खूप फेमस आहे हे. आणि माझ्या पप्पांचे खास मित्र आहेत हे, आणि नाना म्हणजे मिस्टरांचे पण, ना दाजींचे.
अच्छा, दुर्गाच्या फेवरेट ठिकाणी आली आहे म्हणून फर्स्ट बाईट मी दुर्गाला भरवते.
रंजिता फर्स्ट टाइम आली ना, रंजिता फर्स्ट टाइम आली. टेस्ट
बघा, ह्याने प्रॉपर तंदूर केलं, त्याच्यामुळे छान टेस्ट येते याला.
चिकन दम बिर्याणी आहे.
हम्म.
हो
लेग पीस
छान आहे तो, मजा.
मस्त.
कोणताही कलर नाहीये, काही नाही, काही नाहीये, ओरिजिनल बिर्याणी आहे.
मला अशीच बिर्याणी आवडते.
ओके.
खूप मसालेदार नसते ना, ते खाता नाही.
आणि म्हटलं थोडं गोडधोड घ्यावं, तर दुर्गाने घेतलेलं आहे गुलाबजामुन विथ ice cream.
गुलाबजाम विथ आईस्क्रीम
पण ते गुलाबजामुन किती मोठे मोठे आहेत
आणि आईस्क्रीम छोटी.
आणि आईस्क्रीम छोटी तेच तर. आणि मी घेतलेलं आहे खुबानी का मिठा विथ आईस्क्रीम.
मला आपलं गुलाबजाम ठीक आहे.
हम्म, छान आहे.
मला नवीन ट्राय करायचं मला नवीन ट्राय करायचं म्हणजे टेन्शन आहे.
हा
आपलं गुलाबजाम आईस्क्रीम ओके, हे पण छान.
खा.
आणि गुलाबजाम विथ व्हॅनिला आईस्क्रीम जो आपको हमको मालूम है वही खाती मैं. मैं ज़्यादा मेरे को ना
बाकी का कुछ मैं नहीं खाती, मेरे को पता है तेरा दिमाग, तो मैं बस तेरा दिमाग खाती, बाकी मैं कुछ नहीं खाती.
ज़्यादा मैं कुछ नहीं खाती, इसका दिमाग खाती मैं.
चला आता पटापटी खुबानी संपवते आणि मग भेटते. आता बसलोय आम्ही रिक्षामध्ये आणि रिक्षाची सवारी चाललेली आहे मला सोडायला हॉटेलला.
हॉटेलला रंजिताला सोडून मी माझ्या घरी.
आणि माझ्या बर्थडे गिफ्ट साठी thank you.
हा हा किती राहू.
हा काय मेरा
अरे मग म्हटलं हिचं काय घ्यायचं, म्हटलं इकडे ये आधी, इकडे ये, फिर हम शॉपिंग नाही. आम्हाला ना शॉपिंग करायला असं म्हणजे नाही का, दोघींना शॉपिंग करायला खूप आवडतं. तर आमचा आनंद पण होत आला आणि हिची बर्थडेची शॉपिंग पण झाली.
मजा येते.
आपण घेऊन आपण गिफ्ट घेऊन ठेवणार, मग ही येणार आणि मग तिला देणार, हा घे बाई गिफ्ट.
दोन्ही काम झाला.
ते नाही, तसं नाही पाहिजे. ते ले तेरे लिए तुझे जो चाहिए वो ले ले.
हा आरामात जा आणि घरी पोचून एक फोन कर.
हो चलो bye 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 bye.
टाटा bye.
उद्या सकाळी लवकर ये.
हा उद्या सकाळी लवकर बाय बाय.
हा
चला शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
कसं काय मंडळी, मजेत?
मस्त मजेत.
मजेत मजेत.
झाला रात्र गेली, निघायची वेळ पण झाली. बॅग ठेवल्या गाडीमध्ये आणि आता ब्रेकफास्ट करून झालं की मग किट्टूला भेटायचं आहे, दुर्गाताईंच्या मुलाला.
स्पेशल किट्टूला भेटायचं आहे.
त्याचा बर्थडे होता ना, तो आम्ही नव्हतो, म्हणून मग आता किट्टू किट्टूकडे जाऊया.
हा त्याला भेटून घेऊया. चला चला.
चल.
हे बघ किती बहरले फुलांनी झाड बघ, सही ना. चला चला. किट्टू गेले ट्युशनला.
तू निघली पावणे दहाला
नऊ वाजता कधी आम्ही हॉटेलमधून नाही निघत, आम्ही नऊ वाजता हॉटेलमधून निघालो म्हणून आज.
आणि तो क्लास आहे.
मग म्हटलं आज जरी क्लास असेल तरी काय लेटच असणार, काय एवढं लवकर नसेल याचा क्लास.
गेलो तो तो पण नाही थांबला थांबला थांबला.
त्यात आज रविवार आहे
आणि ॲबॅकसचा आहे ना ग, आणि त्याचं ट्युशन ह्याचं आहे आणि परीक्षा चालू आहे त्याच्यात, फायनल एक्झाम आहे.
त्याच्यामुळे काय. आले खाऊ काय पोरगाच नाही आता काय जरा ठेवून द्या इथे खाऊ.
तुझ्या आवडीचे
हा मँगो
पहिला आंबा.
आमरस पितोय, मैत्रिणीने बनवलाय.
हम्म, छान आहे, मस्त. आमचं आम्ही नाश्ता करून आलो.
त्याच्या बरोबर अरे हलका आहे, एकदम हलका आहे तो, एकदम हलका आहे.
नाही पण मी एकच खडा घेतलाय. काय आणलंय?
रंजितासाठी कुंभमेळ्याचं पाणी आणले तिला. एक तर तिला वेळ नाही जायला ना, मग मी गेलेले होते कुंभमेळ्याचं पाणी तिला रोहन म्हणून तिला एक छोटे छोटे छान.
काय
छोटे छोटे कॅनमध्ये तिथे तिथं असे कॅन मिळतात, मोठे छोटे, पण मी एक मोठा कॅन भरून आणला आणि सगळ्यांमध्ये सगळ्यांना द्यायचं ना, आता सगळ्यांना वाटायचं, मग छोटे छोटे कॅन भरले.
छोटी. हा अच्छा.
मग हे एक रोहन भाऊ, एक रंजिता.
वा वा
आणि हे हे ना मी तिथल्या जत्रेतून, कुंभमेळ्याच्या जत्रेतून हिच्यासाठी ना हे बांगड्या म्हणजे सेट होते, तिला एक मला एक सेम.
वा
अरे आवडतं आपल्याला, हां आवडतं म्हणजे मी सगळं एक पॅक केलं.
सगळं झालं माझं पॅकिंग.
वा.
बांध त्याला आता
निघायचं आता. दहा दहा मिनिटाचा स्टॉप आहे असं सगळीकडे. ये
दहा दहा मिनटं थांब.
आणि
चालेल.
Thank you हा बर्थडे गिफ्ट.
बर्थडेचं गिफ्ट किती दिले आहेत, बाप रे बाप.
Thank you बोलायचं नसतं, बोलायचं नाही बोलायचं thank you thank you बोलायचं ना.
नाही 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 ग बाई, नाही बोलत आहे ग, हाड बोलली. चला टाटा, आरामात, टेक केअर, बाय बाय. आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या तिसऱ्या लोकेशनवरती. पहिलं लोकेशन होतं दुर्गाचं, दुसरं लोकेशन होतं अर्चनाचं आणि तिसरं लोकेशन होतं हे. पण दुसऱ्या लोकेशनला आम्ही पोहोचलोच नाही खरं तर.
आज रविवार आहे, अर्चना आणि फॅमिली शॉपिंगसाठी गेले, तर त्याच्यामुळे भेट होऊ शकली नाही. आणि ठाणे आणि मुंबई एक तास आहे, तसं पिंपरी चिंचवड आणि पुणे एक तास आहे. तर आता खूप लांब आहेत ते. अर्चना बोलली की रंजिता तू आता परत चार दिवसात येणार आहेस तेव्हा भेट. त्यामुळे अर्चनाला आता चार दिवसांनी भेटतील, भेटूया परत.
चला. हॅलो सोनाली आणि सायली दोघी जणी भेटलेल्या आहेत आम्हाला. सायली होती दुबईच्या ट्रिपमध्ये आणि सोनाली होती थायलंडच्या ट्रिपमध्ये. चला.
अजून एक मेंबर आहे जो दोन ट्रिपला आलेला आहे.
हो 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 ते घरात आहे.
घरात दोन मेंबर.
चला चला.
अच्छा हा आले घरात आहेत.
हा
अग बाई, किती छान रांगोळी काढली आहे.
Come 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 come, welcome welcome welcome.
ए मस्त काढली ग रांगोळी.
अगं खूप गडबडीत काढली ग, मला अर्धा तासच मिळाला फक्त.
अगं पण किती तरी किती छान काढली आहे. वा. सही सही सही.
मेन म्हटलं आपली ताई छान आली पाहिजे बाबा,
हा
नाही तर काय खरं नाही.
ते चनू कशी आहेस?
बरी आहे बरी आहे.
तुझ्या लेकाचं नाव काय?
अर्जुन, अरवी आणि हा अर्णव.
अर्जुन. आणि ही अरवी, अर्णव. सगळे अ आहे का?
हो सगळे अरवी.
अर्जुन, अर्णव, आरवी. अजून अजून त्याच्या आतमध्ये शिरशील, भिंतीच्या आत शिरशील.
अरे ती आपलीच आहे, तिच्याकडे घ्यायचं
नाही तो असा सारखं सारखं भिंतीच्या आत शिरशील.
अरे ते भाऊजी आहेत, दुसरे भाऊजी आहेत ते.
धर बाबा. हा काय?
Thank you.
आणि खास जेवणाचा बेत आहे, काय आहे? मट्ट.
मटणाचा रस्सा, सुक्क मटण आणि
हे काय मटणाचा रस्सा, सुक्क मटण,
रस्सा
आणि पोळी.
चपाती.
काढू कांदा?
ओ आणि हे हे सगळं प्रतीकला प्रतीकला विचारून ठरवण्यात आलंय.
पोळी पोळी
सोनाली आपल्यासोबत थायलंडला होती, काकी थायलंड व्हिएतनामला होत्या आणि सायली दुबईला.
दुबई ट्रिपला होती.
फक्त एक मेंबर राहिला आता, आणि हिच्या घरचा एक मेंबर आणि मुलं बस,
हा
माझे तर येणार फिक्स.
आणि मुलं, बाकी सगळे झाले आहे ना, सगळे झाले ना.
हो हो सगळे झाले.
दोनच मेंबर राहिले आता.
आई नळी,
नळीची आयडिया कोणाची?
नाही संपवली.
सोनाली न
नळी आठवण म्हटलं, नळी तिला दे.
आणि टेस्टी होती.
कोणी तू दिलीस का सायलीला आठवण होती?
आहा.
नाही, मला सुनीता म्हणत होती, नाही, मला लक्षात होती, पण मी ताटात नळी दिसली म्हणून मी गप्प बसले.
मी सांगितलं ताईच्या ताटात नळी दिलीस का, तर मम्मी म्हणजे सुक्याने नळी.
आणि नळी बघा,
आणि संपली छान. हे बघा, हे बघा.
हा, मी तिला- मी बघितली की मी शांत बसले, म्हणलं आहे ताईची.
मी तिथं किचन मध्ये गेले, म्हणले ताईच्या ताटात नळी दे हा.
नाही नाही मटण आणताना मी
नळी पाहिजे. हा, नळी हवीच. माझा झोपणार गाडीमध्ये.
हो, आता झोपला, आता डिस्टर्ब नाही करायचं मला.
आणि आजचे शेफ काकी आहे, संगीता काकी.
बाकी खूप छान होतं जेवण, मस्त होतं.
सातारा पद्धतीचं जेवण.
सातारा पद्धत. मी तर असं साटून पुसून जेवले व्यवस्थित.
सातारी वाटत.
ताट माझं असं चकाचक झालेलं आहे.
हे तर हे स्पेशली माझ्याकडे नाही ताई तुला.
अच्छा,
आणि अर्जुन, आता तू त्या दिवशी कानातले the less, आता काय रंजिता ताई आंटीला म्हटलं मी आता स्पेशल तिच्या आवडीच्या कलरचे आणले, बघ तुला आवडतंय का. लगेच खोल,
वाव,
लगेच उघडते, कलर सुंदर आहे.
लगेच बघ.
अच्छा, असा ड्रेस आहे पूर्ण हा.
कॉट सेट आहे ग पूर्ण हा.
अच्छा हा ग, मस्त आहे, कॉट सेट सारखं आहे.
हे बघ, प्रॉपर कॉट सेट आहे. येस, आणि ती पॅन्ट आहे त्याची.
आणि ही पॅन्ट आहे.
येस,
हे बर्थडेचे गिफ्ट येते का?
हा बर्थडे गिफ्ट आहे हा.
हा, फेब्रुवारी मध्ये तिचं गिफ्ट राहिलं होतं.
झालेल्या बर्थडेचं गिफ्ट आहे का?
माझं बर्थडे गिफ्ट राहिलेलं.
काल दुर्गानी पण, हा
आणि हे हे माझ्याकडनं,
अगं माझ्या बर्थडेची शॉपिंग अजून चालू आहे. बर्थडेचे गिफ्ट अजून
आणि हे
काल दुर्गाताईनी पण दिलं बर्थडेचं गिफ्ट.
चालू आहे.
हे माझ्याकडनं बर्थडे गिफ्ट.
मी तिला सांगितलं का घेते वगैरे. ठीक आहे मग घे.
दुर्गा, वा,
ए मस्त आहे का बॅग, किती छान आहे.
कोणत्या तरी इव्हेंट
तुला आवडतात ना बॅग?
आणि तुला माहिती मी कालच घेणार होती, अशातली बॅग पाहिली होती, मला घेते. परत मला म्हटलं की राहू दे, नंतर बघू.
मनात आलं, तुझ्या इच्छा पूर्ण झाली.
अरे भगवान मेरा मन का इच्छा सब पूरा कर देता है, देखा.
अगं वो मिलता ही है.
ओ
ए, घरी आले की ताई.
दादाने आपलं छोटस गिफ्ट माझ्याकडनं.
wow, matching matching T shirt.
ए मॅचिंग झालंय दोघांना.
हा, मॅचिंग केलं. अगं ताई, आधी कलर वेगळा होता, पण मग म्हटलं की तो बरोबर ताईच्या ड्रेसवर मॅच होईल ना, म्हणलं
म्हणून तिला चेंज चेंज करायला पाठवलं
हा मॅचिंग
चला.
म्हणून म्हटलं ताईच्या ड्रेसवर.
होतोय, परफेक्ट मॅचिंग होतोय.
वा वा,
आणि हे तुला माझ्या घरी आलीस म्हणून. आता हे गिफ्ट तू
अरे बाप रे,
माझं
ओपन करून बघ. हे खूप स्पेशल गिफ्ट आहे. हे मी स्वतः डिझाईन करून कस्टमाइज करून घेतलंय.
ओ हे ते वाला, हा वा वा, कुछ तो खास है इसमें. तुम्ही बघितलं सगळ्यांनी?
येस, बघितलं.
अरे वा,
दाखवा दाखवा, इथे दाखवा रंजिता.
म्हटलं चला ऑफिससाठी होईल तुझ्या.
किती छान आहे.
नाही, मी फर्स्ट टाइम बघितलं आता.
भेटू ये.
हे बघ, इथे प- प्रतीक, कल्याणी, प्रथा, आपण तिघं, आई आणि मी, crazy foody ranjita, इकडे मम्मी आणि मी, बाबा आणि मी.
पूर्ण फॅमिली पॅक.
तुझे मम्मी पप्पा
एक साईडला माहेर, एक साईडला सासर.
हा आणि इथे मी. असं बघ ना,
आणि तुझा तो फोटो लावण्याचं कारण की तू सगळ्यांना तितकं प्रेमाने बघतेस म्हणून ते इंटेन्शन,
तुझा बिझनेस.
असं त्या इंटेन्शन मला ते हा हीच साडीचा हा हा फोटो का हवाय, एवढे फोटो आहे.
हा म्हणून मी ते लाव. फोटो का पाहिजे?
मस्त आहे बनवलं सर, मस्त आहे, खूप छान.
सुंदर आहे, खूप सुंदर आहे. हे ना कसं छान केलंय है ना, किती छान आहे. घड्याळ दहा दहा वाजलेले आहेत.
हा, दहा दहा झाले.
सगळे आहेत ना, पूर्ण फॅमिली आली आपली.
पूर्ण फॅमिली आली आहे.
अजून एक बर्थडे गिफ्ट आलं.
खरंच नाहीये, खरंच नाही म्हणून मी तो कलर पण युनिक आहे त्याचा,
मस्त आहे रंजिता.
आणि कलर किती छान
म्हटलं आईला आवडणारच हंड्रेड पर्सेंट.
पुण्यात आलो आणि पुण्याची पाटी नाही असं कसं होईल? हे बघा, पुणेरी पाटी हवी.
पुणेरी पाटी.
कृपया चप्पल ग्रीन ग्रासवर काढू नका. ही ग्रीन ग्रास आहे आणि आमच्या चप्पल इथेच आहेत. आम्ही नाही ऐकत तुम्ही बघा,
आणि हो, आम्ही तिकडेच
आम्ही चप्पल काढल्यावर वाचली तुमची पुणेरी पाटी.
आधी नाही वाचली आम्ही, आधी वाचले असते मागे काढले असते.
तरी आरवी तुम्हाला काढताना बघत होती, म्हणलं आरवी जर बरी असती ना ती बोलली असती प्लीज इथे चप्पल नका काढू.
ती बरी असती ना, ती बोलली असती पटकन.
सगळ्यांना.
हे बघा किती छान रांगोळी काढली आहे. Fly with Ranjita. वा, हे तुझं काम.
हा.
वा वा, किती मस्त. Sayali, thank you so much काकी, जेवण खूप छान होतं.
नाही नाही नाही, खूप छान, मस्त, छान वाटला सगळ्यांना भेटून छान वाटला.
Bye bye बाय.
bye बेटा, बाय.
आलो आम्ही पालघरला आणि दोन्ही मुली आलेल्या आहेत.
Welcome. तो भाई गाणं पण भेटवला. ए थांब, ते चप्पल घातली, थांब.
बारका बारका ये आला रे छोनू, आलास? हाय छोनू.
सोनू, प्रथा, ये माझं बाळ ये ग माझं पिल्लू जगत.
बघ गेली बघ लगेच.
मी पण.
प्रतीक हे बघ, ओवी ओवी आंबा दुर्गा मावशीने दुर्गा
अरे स्टॉक स्टॉक स्टॉक. हे हे ते हे बघ, फोटो बघ.
पण दोन दिवसानंतर उघडायचा आहे.
दुर्गा मावशीने पाठवलंय तुझ्यासाठी.
ना.
आणि प्रतीकसाठी चिकन आणलेलं आहे. प्रतीक झाला खुश. आणि दोघींसाठी दोन बावल्या. पहिले एक लागायची, आता ओवीला एक, प्रथाला एक, आणि एक एक दाखव दाखव काय झालं प्रथा, काय झालं, दे तिला
तो चेहरा बघ तिचा, चेहरा बघ ना, चेहरा बघ ना.
ओके, प्रथापासून स्टार्टिंग.
दे.
हा, गाणं.
हो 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 हो, असं कर प्रथा, असं कर प्रथा, असं बोल सोनू, असं हो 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 हो. आता मला दे, मला दे. प्रथा प्रथा प प पर प्रथा प्र प प्र प्रथा प प प्र प्रथा प प प्र प्रथा.
हे बघ, सायलीने एक स्पेशल गिफ्ट दिलंय.
स्पेशल
आधी ओवीला दाखव, मग ओवी आजीला दाखवेल.
एक नंबर. कोणी केले?
सायलीने बनवून घेतली त्याच्या आजी.
वा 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 वा.
वा,
सगळे आहेत, पूर्ण फॅमिली आहे त्याच्यामध्ये. हे बघ, प्रतीक, कल्याणी, प्रथा, आम्ही तिघ, तू आणि रंजिता. रंजिता ही माहेर आणि हे सासर.
तुझ्या पादे.
दे दे बाप. नाही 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 नाही, पा दे मला. कशी देते तशी दीदीला पा दे. सोडून दे, दे दीदी, एक दीदीला पाप दे. हे बघ, अशी द्यायची आहे बा, अशी
काढलं बाजूला तिला. बाबाकडे जा, ए तुला बाबाकडे जा सांगते. ओवी काय आहे,
आमच्या
काय नको तिला, बघ ना केवढी शाणी आहे.
चॉकी चॉकी चॉकी.
तिला सगळं माहिती आहे प्रतीक. दोघींना दोन दिल्यात भाऊला. बघ, हिला एक, हिला एक.
ती मम्मीला गेली, मम्माला बोलवायला. रंजिता परत परत.
मंडळी हॅलो, तिला कोणी मस्काना लावता, तिला कोणी मस्काना लावता बघा, हे बघा मस्का चाहिए मस्का.
या ग माझं बाळ ग ते.
गतो माझं पिल्लू गतो. तर मंडळी आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यावर शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, ज्याच्या नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला काय आपला व्हिडिओ आलेला आहे. आणि पुन्हा भेटूया छान व्हिडिओ सोबत. बाय.